लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र आगाऊ नैना घरामध्ये येता क्षणी आता घराचा ताबा घेण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे कलाला डावलून तिचा अधिकार आपल्या वाट्याला घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या नैनाचा अद्वैत माज उतरवणार आहे. म्हणजे कलाचा अपमान करून स्वतःची लायकी सिद्ध करणाऱ्या नैनाला अद्वैत कलाची बाजू घेत तिची स्वतःची लायकी दाखवणार आहे आणि त्याच वेळेला कलाला समजणार आहे की अद्वैत आपल्याबद्दल पॉझिटिव्ह सुद्धा विचार करतो. आणि इथूनच इथूनच आता मात्र दोघांच्या मधील गैरसमज संपून एकमेकांबद्दलच्या आदराच्या नात्याची सुरुवात झालेली असते. आता मात्र इकडे आबा सुद्धा या सगळ्यामध्ये तिला सपोर्ट करतात आणि अद्वैतच्या बाजूने आबा उभे राहत आगाऊ नैनाच्या विरुद्ध होतात. आबाच काय, अख्खा चांदेकर कुटुंब नैनाच्या विरोधात कलाच्या सपोर्टमध्ये उभं राहतं आणि कलाला पण एका पॉइंटला समजतं की ज्या नैना ताईसाठी आपण इतकं काही केलंय तीच नैनाताई आपल्या उलट्यावरती फिरले किंवा आपल्यावरतीच उलट फिरत आहे. आणि मग मात्र अद्वैत कला एकत्र येऊन नैना राहुलला त्यांची लायकी दाखवून देणार असतात. आता लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी या सगळ्यामध्ये मात्र आता स्वतः नैना विचार करते की मला मला या सगळ्यामध्ये काल कलाच्या पाया पडायला लावलं, मी मोठी असून सुद्धा मला पाया पडायला लावलं आणि त्यामुळे आता या लोकांना मी सोडणार नाहीये, या सगळ्याचा मी बदला घेणार. मी या सगळ्याचा बदला तर घेईनच, पण त्याचबरोबर कला या घरातली नोकर आहे आणि खरी मालकीण होण्याची लायकी फक्त आणि फक्त माझी आहे हे सगळ्यांच्या समोर मी सिद्ध करणार आहे. आणि त्यासाठी मला कलाला सगळ्यांच्या समोर ती कशी चुकीची आहे किंवा या घरासाठी योग्य कशी नाहीये, ती फक्त मोलकरीण बनण्याच्या लायकीची कशी आहे हे सिद्ध करायला पाहिजे असा विचार करत इकडे आता नैनी खूप मोठं कांड करायला जाणार असते आणि या सगळ्यामध्ये नैना स्वतःच अडकणार असते, कारण अद्वैत अद्वैत हा कलाच्या बाजूने ठामपणे उभा राहत नैनाला विरोध करणार असतो. ज्या वेळेला नैना खाली येते, कला किचनमध्ये काम करत असते. कला किचनमध्ये काम करत असताना ती अद्वैतसाठी काहीतरी बनवत असतानाच तिकडे सरोज येते. सरोज म्हणते, तुला सांगितले ना अद्वैतसाठी काही बनवायची गरजच नाहीये, म्हणजे आहे ना अंजू वगैरे, ती बघेल काय करायचं ते, तुला कोणी सांगितलंय हे सगळं करण्यासाठी? तितक्यात तिकडे नैना येते आणि नैना म्हणते, खरंच आहे, म्हणजे खरं सांगू का सरोज काकू, तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, या कलाला ना आपल्या स्टँडर्ड प्रमाणे राहताच येत नाही. बघा ना, आता या घरची सून झाले तरी त्या अंजूच्या बरोबरीने कामाला लागलेली आहे, अंजूच्या बरोबरीने कामं करते, हिला आपला क्लासच मेंटेन करता येत नाहीये, मग कसं काय अद्वैत आणि हिचं जमणार, अद्वैतला ही शोभते तरी का, असं म्हणत नैना चक्क पहिल्याच दिवशी आपल्या बहिणीवरतीच वार करायला लागते. त्यावरती मग मात्र कलाला खूप वाईट वाटतं. सरोज आता इकडे नैनाकडे बघतच नसते. ती जेवढा कलाचा राग करत असते त्याच्या दुप्पट तिप्पट राग नैनाचा करत असते. कला सांगत असते, तू ताई गप्प बस, या सगळ्यामध्ये तू पडू नकोस. यावरती आता लगेचच उलटून तिला नैना बोलते, अच्छा म्हणजे या घरामध्ये तू मोठी सून आहेस तर मोठ्या सुनेचा तू मला मान दाखवणार का? असं म्हणत इकडे आता ती लगेचच कलालाच ओरडते. कला विचार करते, हिला काय बोलावं, रजनी हे सगळं ऐकते आणि नैना किती चुकीची आहे किंवा नैना कलाला किती चुकीची वागणूक देते. कला इथली मोठी सून आहे पण सरोजवहिनी काहीच बोलत नाहीयेत. सरोजवहिनी हे सगळं निमूटपणे ऐकून घेत आहेत. त्यांनी खरं तर कलाच्या बाजूने ठामपणे उभं राहत नैनाला सुनवायला पाहिजे असा विचार करत रजनी आता खूपच तिला वाईट वाटतं. तोपर्यंत रजनी विचार करते, नाही नाही मला तरी या नैनाला थांबवलंच पाहिजे, पण खरंच मला अधिकार आहे का, कारण नाहीतर रोहिणी वंस रागवतील. त्यावरती रजनी म्हणते, नैना तू काय बोलती आहेस, या घरातल्या कामवाल्यांनीच कामं करावी असं काही नाही आहे. म्हणजे कसं आहे ना, मी पण घरातली कामं करते पहिल्यापासून. सरोज वहिनी या बाहेरची कामं सांभाळतात, मी घरातली कामं करते, असं काही नाही आहे की नोकरांच्या मदतीला लागू नये वगैरे असं. यावरती कला सांगते, हो ताई तू उगाचच या सगळ्यामध्ये गैरसमज करू नको आणि सरोज मॅडमच्या समोर तू काही बोलू नको, त्यांना ऑलरेडी राग असतो आणि त्यात तू काही बोललीस तर त्या अजूनच चिडतील. तितक्यात तिकडे अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती तो म्हणतो, कलाला काय चाललंय, माझ्या आईच्या विरोधात तू कान भरते आहेस का? यावरती कला सांगते, मी कशाला कान भरू, मी काही कान भरत नाहीये. मी तिला सांगते की सरोज मॅडमच्या पुढे तू आगावगिरीत बोलू नकोस, त्यांना नाही आवडणार. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता रजनी सांगते, आणि नाही अद्वैत, कला आहे ना, कला सकाळी उठून अंजूची आणि माझी मदत करायला आली होती. त्यावरती अंजूची आणि माझी मदत करत असताना तिकडे नैना आली आणि ती म्हणते, तू ना या स्टँडर्डची नाहीयेस, तू नोकरांच्यात कामं करतेस असं वगैरे, तू अद्वैतला शोभत नाहीस असं म्हटली आणि तिने कलाचा अपमान केला, म्हणून मला राग आला होता. यावरती कला म्हणते, रजनी काकू जाऊ दे ना, तुम्ही नका हे सगळ्यामध्ये पडू. अद्वैत म्हणतो, कोण बोललं नाही ना. आता अद्वैतला राग ऑलरेडी नैनावरती असतो, त्यातच त्याला नैनाचा फटकळपणा, नैनाचा इतका मोकळेपणा किंवा नैनाचा इकडे येऊन इतका अधिकारपणाने गाजवणं, कलाला हे सगळं बोलणं त्याला आवडत नाही. तो मनाशी विचार करतो, कला आज इतके दिवस इथे आहे पण कधीही तिने चांदेकरांच्या ह्याचा माज नाही केला की सून आहे म्हणून माज करू दे किंवा असा कोणताही प्रकार तिने खरंच केला नाही. म्हणजे कलाला श्रीमंतीचं खरंच गर्व नाहीये, पण या सगळ्यामध्ये नैना अशी नाहीये. म्हणजे नैनासोबत माझं लग्न झालं असतं तर कदाचित गोष्टी खूप विपर्यासाला गेल्या असत्या, कारण मला हे कधीच आवडलं नसतं. असा विचार करत अद्वैत पहिल्यांदा कलाबद्दल चांगला विचार करतो आणि त्यावेळची गोष्ट तो सोडून देतो, पण नंतर त्याच्या समोर येणारी गोष्ट मात्र भयानक असते.
इकडे आता नैनाला ज्या ज्या वेळेला काही लागेल त्यावेळेला कला तिला नेऊन देत असते. म्हणजे लग्नाच्या दिवशी कलाने तिला पाण्याची बॉटल दिल्यानंतर नैना कलालाच मुद्दाम बोलवते की जेणेकरून कलाला या घरामध्ये मोलकरीणच आहे याची जाणीव व्हावी. तिला काही लागलं की ती कलाला हाक मारते, कला मला हे आणून दे, कला मला ते आणून दे, आणि ती खोलीतून बाहेर पडायलाच मागत नाही. आपल्याला ब्रेकफास्ट पाहिजे, आपल्याला चहा पाहिजे, हे सगळं ती आपल्या हातात देत असते. आणि कला बिचारी नैनाताई प्रेग्नंट आहे म्हणून या सगळ्यामध्ये तिला तिला मदत करण्याचं ठरवते आणि म्हणून तिची काळजी घेत असते. पण अद्वैतला हे आवडत नाही, कारण ऑलरेडी सकाळचा प्रकार त्याच्या लक्षामध्ये असतो. तो म्हणतो तू का जाऊन त्या नैनाला सतत सतत हे सगळं देत आहेस म्हणून. यावरती कला म्हणते काय झालं? अद्वैत म्हणतो हे बघ, काहीही झालं ना, आपलं लग्न प्रॉब्लेमॅटिक असलं तरी तू या घरची मोठी सून म्हणून या घरात आलीस. काल आबांनी तुला सांगितलं ना की या घरातली तू मोठी सून आहेस, तुला जरा चार चांगल्या साड्या आणल्या त्या घालत जा. ती नैना बघ काल नाही आली तर आजच्या दिवसाला ताबडतोब ती तुला ती तुला लगेचच ऑर्डर सोडायला लागली, चांगल्या चांगल्या साड्या नेसायला लागली, घरातील नोकरांना काम सांगायचं इथपर्यंत ठीक आहे, तुला काम सांगायला लागली. यावर ती कला म्हणते असू दे, ती माझी मोठी बहीण आहे. अद्वैत म्हणतो मोठी बहीण असेल तुझ्या घरी, इथे ती तुझी छोटी जाऊ आहे आणि इथे तू माझी बायको आहेस. कला म्हणते खरं का, म्हणजे हे तरी तू मान्य करतोस ना? अद्वैत म्हणतो मी तुला तेच सांगतोय, जगासाठी आपलं नातं हे नवरा बायकोचंच आहे आणि या घरची तू मोठी सून आहेस, त्या अधिकाराने वागत जा, जरा चार चांगल्या साड्या नेस आणि नोकरासारखं स्वतःला वागवून घेऊ नकोस. यावरती कला म्हणते हे बघ तू मला नको सांगूस. आता खरं तर अद्वैत कलाच्या चांगल्यासाठी बोलत असतो, पण कलाला हे काही समजत नसतं, ती अद्वैत सोबत भांडायलाच लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो तुला भांडायचंय तर भांड. तेवढ्यात वर तो नैना तिला आवाज देते, काय ग कला, तुला किती वेळा आवाज द्यायचे, तुला कुठची गोष्ट सांगितलेली वेळेवरती आणूनच देता येत नाही का? आता मात्र अद्वैतचं डोकं फिरतं, चिडलेला अद्वैत तडक वरती येतो आणि नैना काय चाललंय तुझं, या घराची धाकटी सून आहेस, तुला कलाला ऑर्डर देण्याचा अधिकार नाहीये, समजतंय तुला? बस झालं. आणि अद्वैतचा आवाज वाढलेला असतो, तो आवाज ऐकून आबा आणि घरातली सगळी मंडळी जमतात. आता मात्र चिडलेला अद्वैत कलाचा अपमान करणाऱ्या नैनाला लायकी दाखवतो. त्यावेळेला आबा म्हणतात अद्वैत काय झालं? आबांना अद्वैत घडलेला प्रकार सांगतो आणि या घरामध्ये ही नैना ऑर्डर सोडते ती पण कलाला. यावरती आबा म्हणतात हे बघ नैना, आत्तापर्यंत तू जी वागत होतीस ना तर तुझा अल्लडपणा समजून आम्ही सोडून देत होतो, पण कला ह्या घरची मोठी सून आहे, त्यामुळे ती इथे जरी साधी राहत असली तरी तू तिला गृहीत धरलेलं चालणार नाही. असं म्हणत सरोजने जरी बाजू घेतली नसली तरी कलाची बाजू आबा, अद्वैत, रजनी या सगळ्यांनी घेतलेली असते आणि कलाची बाजू घेत नैनाला तिची लायकी दाखवून दिलेली असते. आणि या सगळ्या प्रकारामुळे कलाला अद्वैत आपल्याशी कितीही रूढ वागत असला, कसाही वागत असला तरी कुठेतरी त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी आदर आहे हे समजतं आणि इथूनच अद्वैत आणि कला यांच्या रोमॅन्टिक लव्ह स्टोरीची धूमधडाक्यात सुरुवात झालेली असते.